महानगरपालिका निवडणुकीची सर्वत्र रणधुमाळी असताना पक्षातील उमेदवारांनी 30 डिसेंबरला अर्ज भरले. अर्ज दाखल झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबरला अर्जाची छाननी करण्यात आली. यावेळी उल्हासनगर प्रभाग क्रमांक 14 क मधून शिवसेना शिंदे व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून दोन जावा आमनेसामने उभे झाल्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून जयश्री सुर्वे तर शिवसेना शिंदे गटातून साक्षी सुर्वे या उभ्या आहेत. मात्र उमेदवारी अर्ज पडताळणी दरम्यान थोरल्या जाऊबाईने धाकट्या जाऊबाईवर हरकत घेतली. त्यात त्यांनी उल्हासनगर बॅरेक नंबर 1326, रूम नंबर 1, धोबीघाट, उल्हासनगर 4 इथे अनधिकृत इमारतीचं बांधकाम केलं, याची कुठलीही परवानगी न घेता सदरील बांधकाम केलंय. तसेच सत्यप्रतिज्ञापत्रामध्ये शौचालयाचा दाखला असल्याचं नमूद केलं असून मात्र या अर्धवट बांधलेल्या घरात शौचालय नसल्यानं ते खोटे असल्याचं दिसून आलं. ही सदर बाब त्यांनी निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिली आहे. Aaple Astitva Newsसाठी प्रतिनिधी नितीन शर्मा, उल्हासनगर.
मी जयश्री सुनील सुर्वे, उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या निशाणी घेऊन मी प्रभाग क्रमांक 14 क सर्वसाधारण महिला या उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आज स्क्रुटनी होती. उमेदवार जे आहेत, उमेदवारांनी जो अर्ज केलेला आहे त्याबाबत छाननी, स्क्रुटनी, तर त्या स्क्रुटनीमध्ये प्रभाग क्रमांक 14मध्ये क साक्षी संदीप सुर्वे यांनी सुद्धा शिवसेना पक्षाचा फॉर्म भरलेला आहे. तर आज स्क्रुटनीमध्ये एक ऑब्जेक्शन, एक हरकत मी घेतलेली आहे तिथे. तर महापालिकेच्या ऍक्टप्रमाणे, सरकारी जे नियमाप्रमाणे जे आहे त्याच्यामध्ये साक्षी संदीप सुर्वे यांनी घरात वापरण्यात येणारं शौचालयचा दाखला महापालिकेकडनं घेतला, परंतु ही जी व्यक्ती आहे, बॅरेक नंबर 1326, त्यांचं ॲड्रेस त्यांनी इथला दिलेला आहे 1326चा. तर त्या तिथे गेली 5-6 वर्ष राहत नाही आहेत, त्या भाड्याने राहत आहेत आणि ते बांधकाम जे आहे ते आत्ता बांधकाम चालू आहे.
बांधकाम अपुरं आहे. एक तर ते इनलिगल आहे कन्स्ट्रक्शन आणि तिथे शौचालय नाही. त्या तिथे राहतच नाही, त्या वापरत नाही. त्या भाड्याने जे जुनं महाराष्ट्र बँक आहे, मेहक बिल्डिंग, तिथे राहत आहेत. तर हा दाखला कसा मिळाला त्यांना, यावर मी ऑब्जेक्शन घेतलं की त्या राहतच नाही आहेत आणि घरातील वापरण्यात येणारं हे शौचालय, ऑब्जेक्शन घेतलं मी. तर निवडणूक आयोगाने सांगितलं की उद्यापर्यंत आम्ही निकाल देऊ. मी प्रशासनाला आणि येथील नागरिकांना सांगू इच्छिते की ह्यांची प्रवृत्तीच खोटेपणा करण्याची आहे. हा खोटेपणाच केलेला आहे. खोटं सर्टिफिकेट, ही दिशाभूल केली आहे शासनाची, प्रशासनाची. तर प्रशासनाने इथे मला न्याय मिळावा म्हणून मी आपल्याशी आणि तुम्ही आलात याबद्दल मी.